जे तीनशे तेच हे हे
कोणी केलं म्हणजे कोणी केलं? कारण त्यांना असं सांगितलं जातं की भुजबळांचं आणि मराठ्यांचं सत्तेत असताना कधीच पटायचं नाही.
ते कारण ते ओबीसीची भाषा बोलतात, फुले शाहू आंबेडकरांची भाषा बोलतात, ओबीसीच्या हक्क अधिकारांची भाषा बोलतात. म्हणूनच जरांगेंनी फक्त आणि फक्त छगनरावजी भुजबळांना टार्गेट केलेलं आता दिसून येते तुम्हाला. एवढ्या
पण मग यातला एक जो छोटा आरोप होतो तो असा असतो की ओबीसी आरक्षण मागून प्रत्यक्षात ओबीसींना जे काही थोडं बहुत राजकीय प्रतिनिधित्व मिळतंय तेही मिळू द्यायचं नाहीये. हा आरोप गंभीर आहे का आणि हा खरा आहे का?
हाच हा आरोप शंभर टक्के खरा आहे. जरांगेंचं आंदोलन सुरू झालं त्यावेळी त्या जरांगेंच्या आंदोलनामुळे मध्ये मराठा समाजातले काही विचारवंत मंडळी, ओ आरक्षणाची लढाई लढणारी मंडळी होती. पण आत्ता त्यांचं आरक्षण ज्यावेळी शेवटी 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 आत्ता लेटेस्ट बघा तुम्ही, त्यांच्याबरोबर आता गावगाड्यातले माफिया, गावगाड्यातली पंचायती, जिल्हा परिषदसाठी, सरपंच पदासाठी इच्छुक असणारी मंडळी की ज्यांना वैचारिक संविधान, ओबीसी किंवा ओबीसींचे न्याय हक्क, अधिकार, मागासलेपण म्हणजे काय, रिझर्वेशन कुणाला दिलं जातं, का दिलं जातं, याचा कुठलाही गंध नसलेली मंडळी जरांगेच्या अवतीभोवती वावरताना दिसून येतात.